सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडलिकाक्षाय मंगलाय तनोहरी तमेव लग्नं सचिनंद देव ताराबलं चंद्रबलं च देय विद्याबलं दैवबलं च देय लक्ष्मीपते ते ध्रुवं स्मरामि. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळेजण द्वारका निवासी आहोत आणि कृष्णधाम यात्रेमध्ये आपण सगळेजण आहोत. या द्वारकेमध्ये आज उद्धवजी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना पूर्णपणे निहाळत आहेत, बघत आहेत आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा उद्धवजींना म्हणतायत, अहो उद्धवजी, तुम्हाला काय विचारायचं होतं तुम्ही विचारा ना. देव कुठेतरी दमले असतील, देव कुठेतरी कंटाळले असतील आणि देव किती बरं सगळ्यांचा विचार करत असतात, ही भावना उद्धवजींच्या मनामध्ये आहे. आणि एकीकडे उद्धवजींच्या हेही मनामध्ये आहे की श्रीकृष्ण परमात्मा त्या ठिकाणी द्रौपदीचं ज्यावेळेला वस्त्राहरण होत होतं, त्यांच्या बहिणीची एवढी प्रत्येक ठिकाणी निंदा केली जात होती, त्याचबरोबर काही वेडवाकडं बोललं जात होतं, त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा का गेलेत नाही? ते त्यांचा अमर्याद पुरुषोत्तम असलेला अमर्याद त्यांचा पराक्रम का दाखवला नाही? तिथे का नाही सगळ्यांवरती पूर्णपणे तुटून पडले? का नाही सगळ्यांचे दात घशात घातले? का दुर्योधनापेक्षा भगवान श्रीकृष्णांची ताकद कमी आहे का? असे सगळे प्रश्न उद्धवजींच्या मनामध्ये एक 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 डोकावत होते. आणि उद्धवजी भगवान श्रीकृष्ण म्हणतात की का हो, भक्तावर संकट आलं आणि जेव्हा तो हाक मारेल तेव्हाच का तुम्ही त्याच्यापर्यंत पोहोचणार? आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा फक्त हसतात आणि उद्धवजींना विचारतात की तुम्हाला असं वाटतं का की मी तेव्हाच त्यांच्यापर्यंत पोचेन म्हणून? त्यावेळेला ते म्हणतात, मग देवा, ही एक घडलेली जी क्रिया आहे किंवा हा जो घडलेला एक प्रसंग आहे, हा प्रसंगाकडे बघितल्यानंतर माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या बुद्धीला, बघा उद्धवजींची वाक्य शांतपणे ऐका, ज्यांच्या देव एवढे जवळ आहेत, देव ज्यांना म्हणतात की मी तुमची संगती करतो, देव ज्यांचं ऐकतात, जे देवांना सल्ला देतात, ती व्यक्ती आज देवांसमोर काय बोलते की सांगा ना मला, मी एक सामान्य माणूस आहे, की द्रौपदी वस्त्राहरण चाललं होतं तेव्हा द्रौपदीने तुम्हाला हाक मारली, त्यावेळेला तुम्ही गेलात, त्याच्या अगोदर तुम्ही का गेलात नाही? तुम्ही काय इकडे प्रद्युम्नाच्या प्रसूतीची वाट बघत होतात का? तुम्ही काय एक द्वारकाधीश म्हणून तुमचा कुठेतरी इगो आड आलेला का की नाही नाही मला बोलवलं नाही म्हणून मी जाणार नाही? त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा हसतात आणि म्हणतात की उद्धवजी, अख्खा प्रसंग तुम्ही नीट ऐका, ज्यावेळेला तुम्ही तो अख्खा प्रसंग ऐकाल ना त्यावेळेला मग तुम्ही मला सांगा. मग उद्धवजी म्हणतात काय घडलं? त्यावेळेला ते म्हणतात की ज्यावेळेला कृष्णांना म्हणजे कृष्ण त्यावेळेला सांगतात की ज्यावेळेला पांडवांना मी पूर्णपणे इंद्रप्रस्थ नगरी बनवली आणि त्यांच्या ताब्यामध्ये दिली, कुठेही स्वतःचं धन न लावता, कुठेही त्यांचं धन न वापरता, फक्त माझ्या बुद्धिकौशल्याने, आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी ते राजेसुद्धा बनले. पुढे सगळा व्यवहार करत असताना त्यांना ज्यावेळेला आमंत्रण आलं, ज्यावेळेला त्यांना भोजनाचं आमंत्रण दिलं गेलं, त्यावेळेला त्यांनी एक मिनटं तरी विचार करायला हवा होता ना, त्यावेळेला काही क्षण त्यांनी विचार करायला हवा होता.
काही क्षण त्यांनी ह्या गोष्टीचा बारकाईने अभ्यास करायला हवा होता की का आपल्याला बोलवलंय. जायचंच होतं तर एवढी घाई करण्याची काही गरज नव्हती. सांगायचं होतं की नाही, आत्ताच आम्ही कुठेतरी राज्यकारभार करायला लागलो आहे, थोडंसं राज्यकारभारात हस्तिनापुरात येत असताना तिथले रीतिरिवाज कुठेतरी आम्हाला पूर्णपणे असे आमच्यामध्ये माणसाळले गेले पाहिजेत, आमच्यामध्ये पूर्णपणे वापरता येतील इतकं पूर्णपणे आमच्यामध्ये ज्ञान यायला पाहिजे आणि ते आल्यावर आम्ही येऊ, एवढा विवेकसुद्धा यांच्याजवळ का शिल्लक राहिला नसेल. बघा, ज्यावेळेला ते दूध खेळायला बसले त्यावेळेला दूध खेळायला बसलेले असताना आपण तिथे भोजनाला चाललेलो आहे, आपल्याला भोजनाचं आमंत्रण आहे एवढं सांगून युधिष्ठिर तिथून उठू शकत होते. त्यावेळेला सुद्धा युधिष्ठिरांचा विवेक हा कामाला येणार होता, पण त्यांनी त्यासुद्धा वेळेला सुद्धा त्यांचा विवेक वापरला नाही, ते पूर्णपणे अविवेकी वागले. त्याच्या पुढचा प्रसंग बघा की दुर्योधनाला माहिती होतं की दूताच्या खेळामध्ये त्याला काही ते दूत हे पूर्णपणे खेळता येत नाहीत, त्यालासुद्धा पूर्णपणे त्या दूताच्या खेळाची माहिती नाही. त्यावेळेला त्याच्या बाजूने खेळण्याकरता त्यांनी पूर्णपणे त्या ठिकाणी त्याच्या मामाला बसवलं, शकुनी मामाला बसवलं. तुम्ही मला सांगा की दूत खेळायचंच होतं, पांडवांना जर त्या ठिकाणी बसायचंच होतं तर त्यांना दूताचं ज्ञान कुठे आहे? जर त्यांना ज्ञान नाही, समोर ज्यावेळेला दुर्योधनाला ज्ञान कमी आहे, तो जर शकुनी मामाला तिथे बसा, तो माझ्या बाजूने खेळेल असा विवेक जर त्याचा मांडतो, तर त्यावेळेला युधिष्ठिर तिथे खेळलेच का? युधिष्ठिरांनी का सांगितलं नाही की नाही नाही, आमच्याकडनं श्रीकृष्ण परमात्मा खेळतील, ह्या दूताच्या खेळामध्ये मला तेवढं ज्ञान नाही, परंतु श्रीकृष्ण परमात्मा माझ्या बाजूने खेळतील, मी त्यांना बोलवतो. आणि त्यांनी मला त्या क्षणाला माझी आठवण केली असती, मी तिथे प्रगट झालो असतो. आता तुम्ही मला सांगा, या दूताच्या खेळामध्ये शकुनी मामा जिंकला असता का मी जिंकलो असतो? उद्धवजी 2 मिनिटं भगवान श्रीकृष्ण परमात्मांकडे बघतात आणि म्हणतात, मी असा विचारच केला नाही. पुढे म्हणतात की ऐका, असे अविवेकी होऊ नका, थोडासा विवेक ठेवा आणि विवेकाने बघा की ज्या वेळेला दूत खेळत होते, दूतामध्ये आपली हार होते, तिथे सुद्धा विवेक वापरता येऊ शकत होता. एक डाव हरल्यानंतर तिथून उठले असते आणि म्हणले असते, नाही आम्ही आता आमचं भोजन घेतो आणि जातो, आम्हाला आमचा राज्यकारभार करायचा आहे, आमच्याकडे एवढा वेळ नाही. एवढं जरी उत्तर दिलं असतं तरी पुष्कळ झालं नसतं का? पुढचं अख्खं साम्राज्य वाचलं असतं, पुढची अख्खी सत्ता वाचली असती आणि हे 14 वर्ष वनवाससुद्धा वाचला असता. पण तेवढासुद्धा विवेक त्यांच्याकडे राहिला नाही. आज ज्या ठिकाणी ते दूध खेळायला बसले त्यावेळेला डावावर डाव, डावावर डाव हा प्रत्येक वेळेला लावला गेला. शेवटी आपल्याकडे काहीच उरलं नाही, तेव्हा द्रौपदीसुद्धा त्यांनी डावावरती लावली. मग ती डावावरती लावत असताना कुठेतरी त्यांच्या मनामध्ये विवेक नसेल का? कुठेतरी त्यांनी शांतपणे हा विचार करायला पाहिजे होता ना. पण समोर प्रत्येक ठिकाणी उत्पन्न होणारी हाव इतकी मोठी होती की त्यावेळेला त्यांना देवाचा सुद्धा विसर पडला. उद्धवजी हा सगळा प्रसंग ऐकतात आणि उद्धवजी हा सगळा प्रसंग ऐकत असताना विचार करतात की खरोखरी सामान्य माणसाचं सुद्धा असंच होतं ना. आणि हा विचार किंवा हा संवाद फक्त श्रीकृष्ण परमात्मा आणि उद्धवजींचा नाही आहे, तर श्रीकृष्ण परमात्मांचा सगळा संवाद आहे ना, हा तुमच्याबरोबर आहे, माझ्याबरोबर आहे, आपल्याबरोबर आहे. आणि 2024च्या उंबरठ्यावर असताना आम्ही हा एपिसोड ऐकतोय आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा उद्धवांना जो प्रश्न विचारतायत ना, तो प्रश्न आम्हाला विचारतायत की तुमच्याकडे विवेक आहे का आणि तुम्ही किती विवेकाने वागता.
आणि मग या गोष्टीचा विचार ज्यावेळेला आम्ही करू ना, तेव्हा खऱ्या अर्थाने श्रीकृष्ण परमात्मा आम्हाला कळतील, जे उद्धवांना समजले. उद्धवांनी त्याच्यापुढे त्यांच्याबद्दल जे काही लिहिलं ना, ती उद्धव गीता तयार झाली. आणि आम्ही आमच्याबद्दल जे काही लिहू ना, त्याच्यामध्ये प्रत्येकामध्ये कृष्ण तयार होईल, कृष्ण गीता तयार होईल. आणि ती गीता अशी नसेल, ते अनुभवाचे बोल असतील, ती आम्ही जगलेली गीता असेल, ती निश्चितपणे लोकांना आदर निर्माण करेल. आम्हाला ती सांगावी लागणार नाही, लोक आमच्याकडे बघितल्यानंतरच ती समजून घेतील. आम्हाला काही करावं लागणार नाही. कुरुक्षेत्र पण आपोआपच बनेल आणि द्वारकासुद्धा आपोआपच बनेल. पुढे मग उद्धवजी विचारतात की देवा, या प्रसंगात पुढे काय झालं? ते म्हणले, ज्यावेळेला ते द्रौपदीला त्या ठिकाणी त्यांनी दावावरती लावलं, ते द्रौपदीला सुद्धा ज्यावेळेला हरले त्यावेळेला सुद्धा त्यांना माझी आठवण आली नाही. मी त्यावेळेला सुद्धा द्वारका सोडून त्या हस्तिनापुराच्या अगदी वेशेशीच होतो. किंबहुना मला राहवलं नाही म्हणून मी त्या राजदरबाराच्या बाहेरच उभा होतो. परंतु या पाची पांडवांनी मला बोलवलं सुद्धा नाही. त्या द्रौपदीला माझी आठवण आली ज्यावेळेला तिने बघितलं की आता आपले पती काही करू शकत नाही, इथे आपला बाप म्हणजे द्रुपदसुद्धा येऊन आपल्याला वाचवू शकत नाही, मग अशा वेळेला आपण काय करायचं? त्यावेळेला तिने श्रीकृष्ण परमात्मा म्हणून माझं स्मरण केलं. तिने फक्त माझी आठवण काढली. मी त्या क्षणाला त्या दरबारामध्ये प्रगट झालो, तो सुद्धा कुणालाही न दिसता, आणि तिच्या लज्जेचं पूर्णपणे रक्षण केलं. उद्धवजी, मी कधीच कुणाला सोडत नाही हो. अहो, प्रत्येकाच्याबद्दल माझ्या मनामध्ये प्रेम आहे, तुमच्या प्रत्येकाबद्दल माझ्या मनामध्ये आदर आहे, आणि तुम्ही माझी जेवढी भक्ती करताना त्याहून जास्त मी तुमची भक्ती करतो. तुमच्या प्रत्येक क्षणाला आहे ना तुम्ही माझी आठवण नाही काढत, परंतु त्या प्रत्येक क्षणाच्या वेळेला मला तुमची आठवण असते. माझ्या मनामध्ये आनंद असतो, माझ्या मनामध्ये कधीही दुःख नसतं. तुम्ही मला बोलवलं नाही तरी मी हजर असतो, पण फक्त मी वाट बघत असतो की कुठेतरी तुम्ही मला हाक मारावी. बस तुम्ही फक्त हाक मारलीत ना की त्या क्षणाला मी तुमच्याबरोबर आहे. तुम्ही मला सांगा की जर या पाची पांडवांनी दूध खेळताना माझी आठवण काढली असती, किंबहुना दूध खेळायला बसलेले असताना तो खेळ माझ्या हातून खेळले असते, तर काय पांडव हरले असते का? उद्धवजी म्हणले, निश्चितच हरले नसते, पांडवच जिंकले असते. परंतु त्यांनी विवेकाची साथ सोडली, त्यांनी विवेक सोडून ते अविवेकाने वागले. आणि ते वागून झाल्याच्या नंतर सुद्धा ज्यावेळेला त्यांच्या हातामध्ये वनवास आला, त्यांच्या आईच्या व्यतिरिक्त त्यांच्याबरोबर कोणीच नाही आहे, त्यावेळेला सुद्धा मी त्यांच्याबरोबर होतो. मी त्यावेळेला सुद्धा भोजपत्र काढून त्यांना दिलं, मी त्यावेळेला सुद्धा त्यांना नकाशा समजून सांगितला. आज 14 वर्ष ते वनवासात आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा एकांतवास आहे आणि त्या एकांतवासामध्ये सुद्धा फक्त मी त्यांच्याबरोबर असणार आहे. आणि याची तयारी मी किती अगोदरपासून तयार केली आहे, किती अगोदरपासून या तयारीमध्ये मी तुम्हाला सांगतोय की आता मी द्वारकेमध्ये फार काही कालावधी राहणार नाही. एकीकडे माझा पुत्र आज जन्माला येणार आहे, तो जन्माला आला आहे, संपूर्ण द्वारकेमध्ये कौतुक चालू आहे. मला किती आनंद असेल की मला पुत्र जन्माला आला आहे आणि मला बघायला सुद्धा किती माझ्या मनामध्ये त्याच्याबद्दल आश्चर्य असेल, किती माझ्या मनामध्ये असेल की त्याला बघावं म्हणून किती माझी ओढ असेल. आपल्या भाषेमध्ये सांगायचं तर मला किती क्युरियासिटी असेल की त्या क्युरियासिटीने मी पूर्णपणे माझ्या मुलाला बघेन. पण ती क्युरियासिटी माझी एका बाजूला राहते आणि माझा भक्त त्या ठिकाणी त्रासामध्ये, तर मी त्या बाजूला ओढला जातो. माझी सगळी क्युरियासिटी तिकडे लागलेली असते की त्याला कसं वाचवता येईल. हा फरक प्रत्येक ठिकाणी आहे, परंतु प्रत्येक ठिकाणी समोरच्यांनी मला फक्त आठवावं, त्याच्यानंतर त्याच्या प्रत्येक दुःखातून त्याला बाहेर काढणं हे जणू माझं कर्तव्य आहे आणि त्याच्याकरताच मी अवतार घेतला आहे. आज उद्धवजी त्यांना म्हणतात, मग आता ह्याच्यापुढे श्रीकृष्ण परमात्मा काय असेल, ह्याच्यापुढे देवा काय असेल, ह्याच्यापुढे पांडवांचं काय होईल? त्यावेळेला ते म्हणतात की बस ह्याच्या पुढचा विचार करू नका तुम्ही, तुम्हाला तो विचार सहनसुद्धा होणार नाही आणि मी सुद्धा तो करत नाही आणि त्या कामामध्ये मी लागलेलो आहे आणि म्हणून मी द्वारकेमध्ये नाही. मला या सगळ्या गोष्टीमध्ये आनंद आहे. हेही आहे की मी इथे सुद्धा असू शकतो, हेही आहे की मी तिथे सुद्धा असू शकतो. असं असताना सुद्धा मी केवळ एकाच ठिकाणी राहतो. काल काय झालं तेही मला माहिती आहे आणि उद्या काय होणार आहे तेही मला माहिती आहे. तरीसुद्धा उद्धवजी मी पूर्णपणे वर्तमानामध्ये जगतो आणि तुम्ही प्रत्येक वेळेला भूतकाळामध्ये मी काय केलं आहे आणि भविष्यकाळामध्ये मी काय करावं अशी माझ्याकडनं अपेक्षा ठेवता आणि वर्तमानामध्ये नेमका मलाच विसरता. आणि जे उद्धवजींना सांगतायत, उद्धवजींना मनोमनी ती गोष्ट पटते आहे आणि हा सत्संग ऐकत असताना आम्हाला सुद्धा ती गोष्ट मनोमनी पटते आहे की खरोखरी भूतकाळामध्ये आम्ही दैवाला दोष देत असतो, भविष्यकाळामध्ये दैवानी असं करावं, नशिबाने असा फेरा टाकावा, मला अचानकपणे ना प्रमोशन मिळालं पाहिजे, मला अचानकपणे ना दुसऱ्या ठिकाणी जॉब मिळाला पाहिजे आणि वर्तमानामध्ये मी आहे त्या ठिकाणी माझ्या जॉबवर व्यवस्थित कामच करत नाही. मी त्यावेळेला त्याच्यामध्ये कृष्ण का आठवत नाही की नाही, जे काम माझ्या हातामध्ये वर्तमानामध्ये मी करतोय ते मी इतकं सुंदर करेन ना की भविष्याची काळजी नाही, भविष्यामध्ये फक्त मी आणि मीच असेन, माझ्या बॉसचा सुद्धा बॉस मीच असेन. आणि ज्यावेळेला ह्या प्रिन्सिपलने मी वर्तमानामध्ये जगेन ना त्यावेळेला भविष्यकाळ हा माझा उज्ज्वल नसेल, दैदिप्यमान असेल. आणि ही कुठेतरी शिकवण आपण जी श्रीकृष्ण परमात्मा उद्धवजींना देतोय ती आपण ग्रहण केली पाहिजे आणि नुसती ग्रहण केली नाही पाहिजे तर ती अंगीभूत करायला पाहिजे आणि व्यवहारामध्ये ती वापरली पाहिजे. जेव्हा आपण वर्तमानामध्ये व्यवहारामध्ये ती वापरायला शिकू त्यावेळेला श्रीकृष्ण परमात्मा अखंड आपल्याबरोबर असतील. पुढे या 14 वर्षाच्या वनवासाच्या कालावधीमध्ये पांडवांवरती असे अनेक प्रसंग आले की ज्या प्रसंगामध्ये प्रत्येक वेळेला श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्यांचं रक्षण केलेलं आहे. देव द्वारकेमध्ये शांत नव्हते, देव प्रत्येक वेळेला पांडवांसमोर उभे होते, देव प्रत्येक वेळेला पांडवांच्या बरोबर होते आणि प्रत्येक वेळेला कुठे त्यांना अक्षय थाळी दे, कुठेतरी ते दुर्वास आले, त्या दुर्वासांनी 1 लाख लोक जेवायला आणलेत तर कुठेतरी त्यांना जेवायला घाल, ही सगळे कार्यक्रम देव त्यांच्याबरोबर राहून करत होते. आणि देव द्वारकेमध्ये नव्हते तर पांडव जिथे वनवासामध्ये असतील ना त्या प्रत्येक ठिकाणी देव त्यांच्याबरोबर होते, श्रीकृष्ण परमात्मा त्यांच्याबरोबर होते. तुमच्या आणि माझ्या आपल्या दोघांच्या आयुष्यामध्ये आपण सुद्धा असेच कुठेतरी वनवासामध्ये फिरतोय आणि ते वनवासातलंच आपलं आयुष्य आपण समजतोय. कुठेतरी श्रीकृष्ण परमात्म्याला आम्ही हाक दिली पाहिजे, कुठेतरी तो आमच्या बरोबर असल्याचा भाव आम्ही निर्माण करायला पाहिजे. तो आमच्याबरोबर होता, तो आमच्याबरोबर आहे आणि तो आमच्याबरोबर राहील. फक्त इतकंच गरजेचं आहे की मी त्याला आठवणीत ठेवलं पाहिजे. फक्त इतकंच गरजेचं आहे की प्रत्येक क्षणाला मी साक्षी भावाने त्याला बरोबर घेतलं पाहिजे. ज्यावेळेला मी साक्षी भावाने त्याच्याबरोबर घेईल ना त्यावेळेला ह्या वनवासाचंच हस्तिनापुरामध्ये रूपांतर होईल, या वनवासाचंच द्वारकेमध्ये रूपांतर होईल, या वनवासाचंच मथुरेमध्ये रूपांतर होईल. मी कृष्णधाम यात्रा करत असेल आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा माझ्याकडनं ती यात्रा करून घेत असतील.
या एपिसोडमध्ये आपण पूर्णपणे उद्धवांना जो संदेश भगवानांनी दिला आहे तो आपण पूर्णपणे अंगीभूत करायला पाहिजे आणि अंगीभूत करून त्याच्यावरती चिंतन करायला पाहिजे. आणि या चिंतनामध्ये आज इथेच थांबूया. ओम साईराम.